नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज मी आपल्यासाठी घेऊन आली आहे हेल्दी व पौष्टिक असा सँडविच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी अगदी मुलांना पोटभर टिफिनमध्ये देता येईल इतकी छान अशी ही रेसिपी आहे. एक वेळ नक्की करून बघा. मी इथे घेतलेत मूग. मुगाला छान मोड आलेले आहेत. हे आपल्याला एक वाटी मूग घ्यायचे आहेत. एक वाटी मुगामध्ये खूप सारा नाश्ता होतो. त्यानंतर हे मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे तांदळाचं पीठ व 1 चमचा बेसन पीठ. त्यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ व अर्धा चमचा जिरं, 4 लसूण पाकळ्या व थोडंसं आलं घालायचं आहे. त्यामध्ये आपण घालू आता कढीपत्त्याची पाने. व मुलं जर तिखट खात असतील तरच तुम्ही मिरच्या वापरा किंवा नाही वापरल्या तरी चालेल, असं काही टेस्टमध्ये काही फरक होत नाही. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व मिश्रण थोडंसं पाणी घालून जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. अगदी पातळ मिश्रण करून घ्यायचं नाही. त्यानंतर आपण गॅसवर पॅन ठेवला आहे. पॅन छान गरम झाल्यानंतर थोडंसं तूप टाकून घेऊया व हे पसरून घेऊया. तूप गरम झाल्यानंतर त्याच्यावर आपल्याला ब्रेडचे स्लाईस ठेवायचे आहेत व हे स्लाईस छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. या नाश्त्यामध्ये खूप सारं पोषणतत्व आहे, व्हिटॅमिनचे प्रमाण खूप प्रमाणात आहे. त्याशिवाय लोहाचंसुद्धा प्रमाण मुगामध्ये खूप प्रमाणात असल्यामुळे आपलं जर मुलांना हा नाश्ता दिला तर त्यांना अगदी पोटभर असा हा नाश्ता होऊन जाईल. त्याशिवाय मुलं मोड आलेली कडधान्य खायला मागत नाहीत, तर आपण हे जर ह्या अशा प्रकारे मुलांना खायला घातलं तर त्यांना ती आवडायला खायला चालू करतील. आता आपला ब्रेड भाजून झालेला आहे, तर आपण हा काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये मी घातले 1 चमचा तूप घातले. त्यामध्ये आपण घालूया सफेद तीळ व आपण जे मिश्रण मुगाचं वाटून घेतलं होतं ते वाटून घेतलेलं मिश्रण आपल्याला घालायचं आहे. हे मिश्रण आपल्याला ब्रेडच्या आकाराचं घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा सँडविच करू तेव्हा ते त्याच्यातून बाहेर येणार नाही. त्यानंतर याच्यावर वरून घालूया थोडे सफेद तीळ.
व हे दोन्ही साईडून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तूप लावून दोन्ही साईडून अगदी छान भाजून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटांमध्ये एक बाजू भाजली जाते, परत पलटवून दुसरी बाजूसुद्धा आपण भाजून घ्यायची आहे. इथे बघू शकताय हे आपलं तयार आहे. त्यानंतर मी येथे घेतलं आहे टमॅटो सॉस, त्यामध्ये मी घालते 1 चमचा मेयोनीज व हे दोन्ही छान मिक्स करून घेऊया व हा सॉस आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जो भाजून घेतला आहे तो ब्रेड घेतला आहे, त्यावर थोडंसं तूप टाकून घेऊया. त्यानंतर आपण जो सॉस तयार करून घेतला आहे तो स्प्रेड करून घेऊयात व जे मुगाचं आपण स्क्वेअर शेपमध्ये जे भाजून घेतलं आहे ते आपण ठेवलेलं आहे. त्यानंतर परत ब्रेडमध्ये थोडंसं तूप लावून घेऊया व हा ब्रेड आपण त्याच्यावर ठेवून देऊ. अशा प्रकारे आपलं एक सँडविच तयार आहे. मी अजून एक सँडविच येथे करून दाखवते. दोन्ही सँडविच आपले बनवून तयार आहेत. आता हे आपण पॅनमध्ये तूप टाकून खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपला हेल्दी नाश्ता तयार आहे. तुम्ही पण एक वेळ असा सँडविच नक्की करून बघा व मुलांना आवडलं की नाही हे मला कमेंटमध्ये सांगा. व रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. छान दोन्ही साईडून ब्राऊन झालेला आहे. आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेऊ व कट करून त्यावर आपल्याला खूप सारं असं चीज किसून घालायचं आहे व मुलांना टिफिनमध्ये द्यायचं आहे. धन्यवाद.